हाय, हॅलो, नमस्कार. मी किरण परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि सकाळी 5 वाजल्यापासूनच माझी लगबग सगळी सुरू आहे. आणि सकाळी उठून दारात पाणी वगैरे मारून रांगोळी वगैरे घातली, त्यानंतर आंघोळ केली, घर सगळं साफ करून घेतलं आणि आता देवपूजा करून घेणार आहे. त्याआधी जे आहे ताजं पाणी वगैरे भरून घेतलं, सगळ्या कळशा वगैरे घासून आणि आता इथे मी देवपूजा करते आहे. देवपूजेनंतर मी आता तयारी करते आहे ती लक्ष्मी पूजनाची. आणि आज मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार आहे, उद्यापनाचा दिवस आहे. बाकीची जी तयारी आहे म्हणजे समया वगैरे, आरती वगैरे तुम्ही कालच सगळी घासून वगैरे ठेवल्या होत्या. आता फक्त थोडीफार तयारी करायची आहे. तर बऱ्याच जणी मार्गशीर्षमधला गुरुवार करतात, पण जे कोणी करत नाही त्यांच्या मनात हे प्रश्न असतीलच की का करावं हे व्रत. तर हे व्रत आपल्या धार्मिक भावनेने करावं लागतं. त्यामध्ये म्हणजे याच्या मागचा उद्देश हाच असतो की आपल्या घरी लक्ष्मीचा वास असावा किंवा धनधान्याने आपलं घर जे आहे भरभरून जावं, रोगराईपासून आपले कुटुंबीय दूर असावेत, याकरिता अगदी मनोभावाने हे व्रत केलं जातं. आता हे व्रत करण्याचे भरपूर नियम आणि अटी आहेत, पण मला असं वाटतं की कोणतेही नियम अटी हे नंतर येतं, सगळ्यात आधी आपला भाव महत्त्वाचा आहे. आपण जर निर्मळ भावाने ही कोणतीही पूजा केली की ती देवापर्यंत नक्की पोहोचते असं मला वाटतं. सो तुमच्या मनात जर खरंच धार्मिक भाव असेल, निर्मळ भाव असेल तर नक्कीच तुमची पूजा जी आहे मार्गी लागेल, की तुमची पूजा जी आहे देवापर्यंत पोहोचेल.
तर आज उद्यापनाचा दिवस आणि उद्यापनाच्या दिवशी ना सुहासिनींची ओटी भरली जाते. आता एकटीची ओटी भरायची, 5 जणींची भरायची, 11 किंवा 7 जणींची, हे ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे ओटीमध्ये काय द्यावं, म्हणजे पूर्ण ओटी श्रीफळ, ब्लाऊज पीस, फळं वगैरे द्यायची की घरगुती उपयोगी वस्तू द्यायच्या, हे ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे असं मला वाटतं आणि यामध्ये काहीच नियम अटी नसाव्यात असं मला तरी वाटतं. आता आज उद्यापनाचा दिवस आहे आणि गोडाधोडाचं देखील संध्याकाळी बनणार आहे. आणि माझ्या सासरी जे आहे गुरुवारच्या म्हणजे उद्यापनाच्या दिवशी ठरलेला पदार्थ बनतो तो म्हणजे कडबो. आता मागच्या वर्षीच्या व्लॉगमध्येही मी ते शेअर केलं होतं, म्हणजे आम्ही त्याला कडबो म्हणतो, तुमच्याकडे काय त्याला नाव आहे मला माहिती नाही आहे, पुढे मी तुमच्याशी शेअर करेनच जमलं तर. आणि जे आहे पुरण जे बनतं ना पोळीला, त्याचप्रमाणे पुरण बनवलं जातं आणि करंजीच्या आकाराचं जे आहे करंजीसारखंच बनवून ते तळलं जातं. आता ते सगळं जे आहे संध्याकाळी बनेल. आता सकाळची जी आहे माझी मांडणी पूजा वगैरे आवरली होती. त्यानंतर मुलींना उठवलं, मुलींना रेडी वगैरे केलं, आंघोळ वगैरे घातली. त्यानंतर खिचडी करायला घेतली. आता आमचा होता उपवास, माझा आणि आईंचा, पण आमच्यासोबत सगळेच जे आहे आज खिचडी खाणार होते. ऑलमोस्ट आज सगळ्यांचाच उपवास झाला म्हणायला हरकत नाही. हॅलो, तर आता माझी देवपूजा वगैरे आवरली आहे आणि आम्ही खिचडी वगैरे पण खाल्ली सगळ्यांनी. आणि आता मी जाते आहे बहिणीच्या बाळाला आणि बहिणीला बघायला. हॉस्पिटलमध्ये आहे, अजून डिस्चार्ज भेटला नाही आहे. आज दुपारी डिस्चार्ज भेटणार आहे 2 नंतर. सो आजच तिला मी पटकन बघून येणार आहे, कारण परत मला उद्या गोव्याला निघायचं आहे आणि उद्या मग परत नाही जमणार. सो आजच आणि थोडीफार मला मार्केटमध्ये देखील काम आहे. आणि चला मग हात थोडा.
हॅलो हॅलो, आम्ही मावशीच्या बाळाला बघायला जायलोय.
तर हॉस्पिटलमध्ये गेलो बाळाला आणि बहिणीला बघण्यासाठी. आता बहिणीला काय झालं आहे तर बहिणीकडे आणखी एक लक्ष्मी आलेली आहे, म्हणजे तिला मुलगी झालेली आहे. तर परमिशन नव्हती बघण्याची, पण कशी कशी परमिशन काढून आम्ही पटकन बघून आलो, कारण नंतर मग परत कधी येणं होईल सांगता येत नाही त्याकरिता.
झोपले ते.
आदू बघितलं नाही ना अजून. बहिणीला भेटून आम्ही थोडं मार्केटला गेलो, कारण उद्यापनासाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या. घरी आल्या आल्या मग मी स्वयंपाकाला लागले, कारण नैवेद्याचा सगळा स्वयंपाक करायचा होता. पटकन अशी रेडी झाली घाईघाईतच. मला ॲक्च्युली मस्त अशी हेअरस्टाईल करायची होती, पण वेळच नाही भेटला. त्याचबरोबर मला जी आहे कडबूची पूर्ण प्रोसेस देखील दाखवायची होती, पण वेळच पुरला नाही, त्यामुळे शूट करता नाही.
काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव प्राप्त होते.
मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भक्तांना ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, क्रांती, वृत्ती, स्मृती, दया, दृष्टी, माता, अधिशास्ती व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, कुंभवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंददंती, केतकीवनी सुशीला, कदंबवनी कदंबबाला, राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्व बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांची भांडणं होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली. राणी वनी उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती, सुख समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्याकरिता अंतपुरात गेली.
गौरी कुमरा, चंदनाची ओटी, कुंकुम केशरा, हिरे जडिता मुक्त शोभतो रुंझुनती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती 28 उभा, वामांगे रखुमाई दिसे शोभा. पुंडलिकाचा भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव. चरण डोळा आहे तुझे, आनंद पूजन.
माता की जय म्हणा.
जय जय लक्ष्मी माता की जय. मी करते श्री करते.
हो.
हां,
ते केलं नाही त्यासून. राशी.
व्रतकथा, आरती वगैरे सगळं संपन्न झालं आणि त्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवले. आणि आमच्या घरी जेव्हा जेव्हा असं काही शुभकार्य असतं त्यावेळेस नैवेद्य घरच्या देवाला नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे आमच्या समोरच लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, तिथे नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर आमचं जे कुलदैवत आहे तिकडेही नैवेद्य दाखवला जातो तुळशी मातेला वगैरे. तर अशा प्रकारे सगळे नैवेद्य बनतात. आणि इथे मी तुम्हाला दाखवते की हळदी कुंकवाची मी तयारी केली आहे आणि अशा प्रकारचे बाउल्स मी आणले होते. आणि त्यानंतर नेलपेंट लावायला हे आज वेळ भेटला नाही, तेच तुम्हाला नेल्स वगैरे दाखवते आहे, इतकी जी आहे गडबड गोंधळ झाला होता आज. तर अशा प्रकारे सगळं व्यवस्थित पार पडलं आणि तुमच्याशी फेस टू फेस आज बोलताच नाही आलं. तर असा होता आजचा दिवस, hectic as well as blessed. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.